अनेक देशात, राज्यात आणि गावांमध्ये पाण्यासाठी वाद आणि युद्ध होत आहेत. भारतातील दोन तृतीयांश गोडं पाणी संपलेलं आहे. उरलेलं पाणी प्रदूषित झालंय. त्यामुळं पावसाचं पाणी गटारीत जाऊ न देता जमिनीत मुरवा. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा. चालणाऱ्या पाण्याला थांबवा आणि थांबलेल्या पाण्याला जमिनीत मुरवा, असा संदेश जलपुरुष डॉक्टर राजेंद्रसिंह राणा यांनी दिला. इचलकरंजीमध्ये झालेल्या जलसुरक्षा चर्चासत्रात ते बोलत होते. इचलकरंजीतील गंगामाई गर्ल्स हायस्कूलमध्ये जलसुरक्षा चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी मुख्याध्यापिका सुप्रिया गोंदकर यांनी पाण्याची गरज आणि निकड स्पष्ट केली. जल है तो कल है, आज बचाएंगे तो कल पाएंगे जल, हा जलबिरादरीचा संकल्प सर्वांनी आचरणात आणण्याचं त्यांनी आवाहन केलं. यावेळी डॉक्टर राणा यांनी संवाद, चर्चा आणि संकल्प या पद्धतीनं पाण्याविषयी जागृती करत असल्याचं सांगितलं. पाण्याच्या प्रदेशात जन्मलेले भाग्यवान लोक दुर्दैवानं आता पाण्याचं महत्त्व विसरतायत. पाण्याचा अतिरेकी वापर करून पाणी नासवलं जाते. यामुळे एका पिढीमध्ये शुद्ध नदीचं रूपांतर नाल्यामध्ये होतंय. नदीच्या काठावरच जगातील सर्व सभ्यता आणि संस्कृती विकसित झाल्या. त्यामुळे निसर्गाबद्दल ऋण व्यक्त करण्यासाठी निसर्गातील प्रत्येक घटकाला देव मानलं पाहिजे. पाण्याचं महत्त्व जाणून घेऊन ते काटकसरीनं वापरलं पाहिजे, असं राणा यांनी सांगितलं. यावेळी जलबिरादरीच्या सदस्या रीटा रॉड्रिग्ज, चला नदीला जाणूया प्रकल्पाचे संचालक नरेंद्र भाई, उपमुख्याध्यापिका एस एस भस्मे, पर्यवेक्षक V N Kamble, S V Patil, प्राध्यापक शेखर शहा यांच्यासह शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होते.